कल्याणशीळ मार्गावर पलावा परिसरात वाहतूक कोंडीचं ज्या पुलामुळं कायमचं समाधान होणार आहे, तो काटई उड्डाण पूल आता तयार होण्याच्या अंतिम टप्प्यात आहे. या पुलाचं 95% काम पूर्ण झालं असून उरलेलं कामही युद्धपातळीवर सुरू आहे. पावसामुळे थोडा अडथळा आला तरी जून अखेरीस हा पूल वाहतुकीसाठी सुरू करण्याचं ठाम आश्वासन आमदार राजेश मोरे यांनी दिलं आहे. बुधवारी सकाळी खुद्द आमदार मोरे यांनी या कामाची पाहणी केली आणि रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांकडून सविस्तर आढावा घेतला. त्यांनी सांगितलं की 1 जून रोजी पूल सुरू करायचा होता, पण हवामानामुळं थोडा उशीर होतोय. मात्र हे काम कसून सुरू आहे आणि नागरिकांना जून अखेरीस नव्या पुलावरून प्रवास करता येईल यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. या पाहणीवेळी शिवसेना शहर सचिव संतोष चव्हाण, स्वीय सहाय्यक सतीश मोडक, युवासेना पदाधिकारी रोहित म्हात्रे आणि महामंडळाचे अधिकारी उपस्थित होते. लवकरच या पुलामुळे डोंबिवलीकरांना वाहतुकीतून मोठा दिलासा मिळणार आहे.
नागरिकांना एक आवाहन केलं होतं की 1 तारखेला हा पलावा ब्रिज आपण चालू करणार आहोत, पण अचानक 7 ते 7 दिवस पावसाचा जोर धरला आणि पाऊस जोरदार प्रचंड प्रमाणात पाऊस पडल्यामुळे थोडा हा पलावा ब्रिजच्या कामाला विलंब झालेला आहे. मी नागरिकांना नक्की एक आमदार म्हणून शब्द देतो की जूनच्या अखेरीसपर्यंत हा पलावा ब्रिज नक्की चालू होईल. युद्धपातळीवर काम चालू आहे. काल आपण त्या पलावा ब्रिजची पाहणी केली, आताही पलावा ब्रिजची पाहणी करण्यात आलो आहे. सर्व कामगार वर्ग आहे, काम जोरात चालू आहे युद्धपातळीवर आणि आपण जून अखेरीपर्यंत पलावा ब्रिज चालू करू, एवढं मी नागरिकांना एक शब्द देतो.